विषय इतकी गंभीर बाब झाली. त्या वाल्मिकी कराडनं 32 खून करावेत. 2000च्या वर त्यांनी 3700 केसेस लोकांवरती दाखल केलेत. म्हणजे तुम्ही काय करायचं नाही. एखादा डॉक्टर खंडणी देत नसेल तर लगेच एखादी बाई सोडायची, विनयभंगाचा दाखल करायचा. म्हणजे एवढं महाभयानक, म्हणजे बिहार काय म्हणतो आपण त्या अफगाणिस्तानमधलं कंधार, अफगाणिस्तान बी नाही, कंधार, कंधार घडवलं आहे त्या बीडमध्ये. अंगावर शहारे येत होते. 200 लोक आपापल्या गावचे आपापल्या भागातले अनुभव सांगत होते. इतकं भयानक चित्र आहे की हा आका म्हणजे त्या भागातले एखादी माणसाची झोप उडवणारा असा इतका भयानक मोठा दहशतवादी आहे.
कोण आक्का म्हणजे कोण आहे नेमकं?
आका म्हणजे हा वाल्मिकी कराड.
वाल्मिक कराड.
हा जो सगळं धनंजय मुंडेचा जिल्हा जो चालवतो त्याचा दरबार असतो असा. तुम्हाला 25-15ची कामं, रोडचं कुठला द्यायचा आहे, काय करायचं, टोटल प्रति धनंजय मुंडे म्हणजे हा वाल्मिक कराड आहे.
त्याच्या पाठीमाग धनंजय मुंडेंची शक्ती राजकीय असू शकते.
सगळे त्याचं पूर्ण तालुक्यामधली एवढी दादागिरी करून त्या राजेसाहेब उमेदवार ताणून मारते ती त्याला टीव्हीवरती. काय ते म्हणजे कसला दहशतवाद आहे. एखाद्या उमेदवाराला सुद्धा बूथमध्ये आत यायचं नाही. मागं शेवटचं पिक्चर जर बघितलं तर एक जण फरशीचा तुकडा घेऊन त्याच्या डोक्यात घालायला उमेदवाराच्या. अरे काय हे चित्र, का फक्त बूथला भेट द्यायला आलाय, पण तो कुणाला काय बोलला, कुणाला काय म्हटला, शिवीगाळ केली, बाहेर निघा म्हणलाय. तिथं तुमचं थैमान चालू आहे. कोण बूथमध्ये आतमध्ये कोण बटणं दाबतंय, कोण काय करतंय, तुम्ही त्याच्या बॉडीगार्डला सुद्धा, पोलिसाला सुद्धा आत जाऊ देत नाही. म्हणजे भयानक ह्या राज्यातलं बीड हे शहर. <clears throat> असे अनेक हे असतील, पण हे देवेंद्र फडणवीस, अजितदादा ह्या दोघांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि याला ह्या दोघांनाही माफी नाही.